City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुका काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव चोपड्यात सह्यांची मोहीम. चोपडा तालुका काँग्रेसच्या वतीने शहरातील शिवाजी चौकात दिनांक सोळा रोजी पहाटे आठ वाजेपासून ईव्हीएम हटाव देश बचाव या मोहिमेला नागरिकांनी सह्या करून मोठा प्रतिसाद दिला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष व काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली माजी विधानसभा सभापती अरुणभाई गुजराती, आमदार कैलासबापू पाटील या प्रमुख नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सह्या करण्यासाठी प्रोत्साहित केले. दिवसभरातून दहा हजारावर सह्या केल्याचे कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती सुरेश सीताराम पाटील यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी चौकात मंडप टाकून काँग्रेस कार्यकर्त्यांनी ईव्हीएम विरोधात आपला निषेध नोंदवला व सह्याही केल्या. अनेक सुशिक्षित महिलांनी सह्यांच्या मोहिमेत भाग घेतला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट व शिवसेना उबाठा गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या स्वाक्षऱ्या केल्या. चोपडा त्यामुळे मेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. दिवसभर संजय बोरसे, राजेंद्र पाटील, सुरेशबाबू पाटील, प्रमोद पाटील तसेच असंख्य मुस्लिम बांधवांनी ईव्हीएम विरोधात आपला आपापल्या सह्या करून निषेध नोंदवला. सिटी इंडिया न्यूजसाठी विश्वास वाडे, चोपडा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तर्फे आज चोपडा शहरात ई व्ही एम हटाव आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलं आहे. हल्लीच आपल्याकडे गेल्या महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये जे निकाल आले ते अतिशय आश्चर्यकारक आणि अद्भुत अशा प्रकारचे आलेत अशी सर्व जनतेची भावना झालेली आहे. आणि या संदर्भामध्ये ई व्ही एमबाबत लोकांमध्ये प्रचंड संशय आहे आणि त्यामुळे ई व्ही एम हटाव करून पुन्हा पूर्वीच्या पद्धतीने बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात अशी आमच्या पक्षाची मागणी आहे. आजही अमेरिका, जर्मनी अशा प्रगत राष्ट्रांमध्ये त्यांनी ई व्ही एम बंद करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका त्यांच्याकडे घेतल्या जात आहेत. एवढ्या मोठ्या प्रगत कंट्री जर असं करतात तर आपण का करू नये? आणि ज्यावेळेला लोकांमध्ये, जनतेमध्ये संशयाचं वातावरण आहे त्यावेळेला तर सरकारने नक्कीच ही पद्धत बदलवली पाहिजे आणि पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी आमची मागणी आहे. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य खरगे साहेब, मान्य सोनियाजी गांधी, मान्य राहुलजी, मान्य प्रियंकाजी, त्याचप्रमाणे पटोले साहेब, थोरात साहेब सारखे नेते सर्वजण आज ऑल इंडिया लेवलला हे अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जात आहे आणि आम्हाला खात्री आहे की भविष्यातले इलेक्शन जनमताच्या रेट्यावर.